तर मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा न विसरता.
शाबास. हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून Nivas Mhàtre स्वागत करतो. आणि आज गुरुपौर्णिमा आहे. हे बघ, आई, आई. तर आता पूजन करतो आम्ही स्वामींचा, साईबाबांचा. तर आपले स्वामींचा मेन पूजन व्हायला पाहिजे आज गुरुपौर्णिमाबद्दल. चला आता आम्ही पूजन करणार. आता हे बघा, पाट वगैरे मांडलाय, या इकडे बसल्यात. मायरा नुसती बघत राहिली का पूजन कधी होतं. कर कर.
पाणीपुरी बनवत पाणीपुरी लाईक.
चला तर मित्रांनो, आता सुरुवात करतो पूजनाला आता. तर मित्रांनो, पंढरपूरच्या व्हिडिओ कशा वाटल्या ते पण कमेंट करून तुम्ही सांगितले. आणि आता चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या मस्तपैकी.
हे बरोबर आहे. आई,
पूजन झाला मस्तपैकी.
तो स्वामी आणि तो
आता युक्ती पाया पडते.
मग तुझी व्हिडिओ
हे मायरा इकडे पाया पड, इथं पाया पड, इथं पाया पड. चल हे बघ इथं, इथं पाया पड. अरे वा मस्त. आईच्या पाया पड, आईच्या पाया पड. अरे वा, स्वामींच्या पाया पड. स्वामी कुठे आहेत आपले? स्वामी कुठे आहेत? हा इकडे स्वामी कुठे आहेत?
मी पण व्हिडिओ.
हा हा, स्वामींच्या पाया पड नीट पण पाय, स्वामींच्या पाया पड. ए स्वामींच्या पाया पड.
ही काय आहे?
हे प्रसाद येतो.
ए, खाली बघ, पाय पड स्वामींच्या.
आई पड पाया पड. इथं आई पाया पडते. इथं श्री स्वामी समर्थ आहेत आणि इथं साईबाबा आहेत
तिकडे एक ब्लॉग चालू झाला परीचा आमच्या. हा
आणि इथं आई पाया पडते आणि इथं मायरा आहे, इथं दीदी आहे आणि इथं मम्मी बसले, इथं मम्मी बसले आणि इथं आमचे बाबा आहेत.
हा स्वामींच्या पाया पड. हा अजून
आणि आणि आता मी पण पाया पडल, मायरा पण आता पाया पडते, मम्मी पण आता पाया पडते.
अजून काय? हा
नाहीतर मग आता प्रसाद
थांब जरा.
हा अजून
वाटायला जाऊ आम्ही. नाही तर सांगतो उद्या. बाय बाय.
<laughs> झाला का?
झाला झाला.
हा
जय जय करायचा.
ए जय जय करे इकडं.
आई बघ,
हा जय जय कर, जय जय केला. चल नारळ फोडायचा आता.
इथे पाय पडले.
नारळ कुठे? नारळ
मम्मी मला पाय पडते.
पड, चल पाय.
कुठे स्विच ऑफ.
आता माझा पप्पा
ए इकडं हो तू.
खरंच झालंय का बघ ना किती.
झालाय.
अगं भाचल
हे निकाराच्या
अरे अरे
अजिबात ऐकलं.
त्याने आंघोळ केली.
आणि याला पण.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आमचे आमचं पूजन झालं आता स्वामींचा गुरुपौर्णिमा निमित्त.
बरं ठेवा तिथं.
आमचा खंडुदा आलाय पाया पडायला.
ते घेऊन येऊ दे.
मला आलता भेटायला, पण आता नशीब त्याचे किती तर स्वामींच्या दर्शनाला आला तो,
बाद झाला, त्यांच्याच घरी राहायचंय.
नाही का? हा मोबाईल घेतला खंडुदाने, पण मला सांगितलं नाही का मोबाईल घेतला म्हणून. का रे खंडुदा? हा
दाखवायला आणलाय ना आता.
पण मला सांगितलं नाही तुम्ही मोबाईल घेतला.
अरे पण तू आम्हाला सांगितलं की हे बघ.
हे बघ नवीन मोबाईल.
बाबाला ठेवला का?
बाबाला ठेव पहिला का घे रे प्रसाद का.
देठी बिट्याची भाजी केली देऊ का?
हा,
देठी बिट्याची भाजी.
तेरा केला तेरा.
प्यारा नाही, देठी आपला आहे देठी.
देटी बिड्डा घरची देटी.
आमचा आता काय आणलाय का, काय केलंय का?
नाही देऊ का असं मी सांगतो.
वयस नसाल ना आज तर तुमचा पण गुरुवार.
रोज कोण खायचा?
होईच नाही. हे बघ इकडे काय चाललंय बघ.
गुरुपौर्णिमा आज ना.
अगं बाई
बरोबर.
हाय
ए, उद्या भेटू मग.
उद्या भेटू. ये लवकर.
हा, चल मग जा, चौकात जा. हा
बाबा गेले.
हो इकडे.
हो, गॅस मागवलाय.
चला तर मित्रांनो, या आता जेवायला. आम्ही बसलो जेवायला आता मस्तपैकी. हा जबा जबा, तो शाहिद कपूरचा पिक्चर कुठला? तो तो कुठला पिक्चर जब्बा जब्बा करतो तो? मायरा कर जब्बा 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 कर, जब्बा जब्बा अजबा जब्बा. ये
जा, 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 लवकर लवकर.
ये लवकर इकडं.
ये हाय मायरच.
ये इकडे,
बघ
इकडे लवकर.
हाय.
ए बाबा घे, बाबा घे,
धर.
नाही
दे बाबा घे, मायरा बाबा घे, दे मला दे इकडे, इकडे मला दे.
धर, यो धर, यो धर. यो धर, यो धर.
हा मला बाबा मला
पाणी ठेवला करत हम्म पण पाण्यात धुवलं ना, पाणी करलेलं पाण्यामध्ये उकळलेल्या पाण्यात ही भाजी टाकलेली आणि मग पक्की उकळली.
दे थोडासा अजून.
मग दोन चार पाच एवढं कांदा घातलं,
तो वाईट काय आहे सांगू का?
ए बाबा दे अजून.
पाणी भरपूर होते ना. मग लसूण ते जिरा मोहरी नाही
तुला पाहिजे?
मला खाऊ दे.
ही भाजी टाकली.
पाहिजे तुला?
मग परतून घेतले ना, मग
पाहिजे का?
देऊ तुका तुला? धर.
जिरा टाकला.
तर मित्रांनो, आता मी जरा जाऊन येतो, दहीहंडीची प्रॅक्टिस करतो तिथून, तर तुम्हाला तिथंच भेटू. तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि आता मी आता घरून आलो आणि आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आमचा गोविंदा पथक सावळेश्वर सावळे, तर आज या दिवशी प्रॅक्टिस चालू करतात, नारळ या दिवशी फोडतात. मी थोडं लेट झालो पण दाखवतो तुम्हाला. आणि आता साडेनऊ वाजून गेलेत. हे बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे प्रॅक्टिस करतात. तर सगळी पोरं बघू शकता.
अरे बाबा
हे बोला आता, चला.
एवढाच काम करा ना हंडीला या. आणि अजून तुमच्याबरोबर कोण पोरं असतील त्यांना पण घेऊन या हो.
आणि जरा करून आहे ना प्रॅक्टिसला आहे ना जरा लवकर येत जा. यंदा आपल्याला सात, गेल्या वर्षी आपला पाचचा टार्गेट होता, आपण सहा उतरवलं. यंदा सात उतरवायचा आपण ठरवलं आहे. प्रयत्न करणार आपण आणि सगळे फक्त या सात आपण शंभर टक्के उतरवणार. ठीक
आणि अजून कोण पोरं असतील ग्रुपमध्ये त्यांना पण घेऊन या, घरी बसू नका.
ठीक आहे, चला घ्या.
गणपती बाप्पा
मोरया.
तीनचा मारून घे कॉर्नर. चल.
द्या फॅमिली.
ओके.
ठीक आहे, चल एक दोन ट्राय करू. एक
हे बघ बालगोपाल.
समोर हात द्यायला ठेव याला, सॅमीला हात देईल म्हणजे समजलं ना.
पहिला ट्रिपल लागतो आता सलामीचा लावून
डबल एक चार मारू घे.
गमचे कुठे आहेत? त्याने त्याच्यावर
जय रा ना, जय रा. ए राजा हात द्यायला.
ए निखिल कुठे आहे रे? निखिल
जा इकडे त्याच्याकडं. बिंदास हो बिंदास, त्याला उभा कर पहिले, उभा कर त्याने, त्याला पहिले उभा करून बघ खाली.
हे जा, जायत नाही पुढं.
बस खाली.
फक्त काही नको करू, ह्यो उठला तुला उठायचं हा. ठीक आहे, आणि खाली बागा त्याला
आणि त्याचा केस धरायचा होता, केस धरायचा.
त्याने के केस चालेल तो पिंट्या
ये घे, चल घे. हसू नको, हसू नको. गपरे
ए पुढे जा जरासं पोरा.
हळू पुढे त्यांनी पाणी
हे जा पुढे जा.
त्याला उभा करायचा, त्याला जोर बीर द्यायचा कसं सांग, खाली जाता.
एक नंबर, हात वर कर.
सगळे लांब नका जाऊ,
ए पुढे जा रे.
त्याला हातला बरोबर समोर धर तू विकी दोन्ही हातानी.
तो कुणाचा पोर आहे? हा का? तर मित्रांनो, जो वरती बाळगोपाल होता तो जातडा गावामधला आहे. नाव काय त्याचं? इथून पूर्ण येते सगळी, इथून सगळं व्यवस्थित येते.
मोरया. शाबास. एक दोन तीन चार. ये ये तुझा याला याला पाठव वरती, याला जात. परत एकदा मित्रांनो सगळे एकत्र झालेत, गोल राऊंड. आज पहिला दिवस असल्यामुळं थोडा कमी प्रमाणात. इकडे सगळा कालू काय दिसत नाही रे. मोरया. <laughs> हे हांडी आमची प्रॅक्टिसची मेन पाहिजे खाली.
तो असो मधी मिठी मारायला.
हा.
ए तिकडून या बाबा, इकडं चिकट झालाय पलीकडून नका.
यो.
आणि किती तू थोडी तर करते.
बाहेर होती.
तर मित्रांनो व्हिडिओ आपली इथंच एंड करतो. तुम्ही बघितली असेल प्रॅक्टिस, अजून पहिला दिवस होता. आस्ते आस्ते जो लास्टवाला मुलगा होता म्हणजे लहान मुलगा थोडा घाबरतोय, पण होईल त्याचा एकदम क्लिअर होईल. तर मित्रांनो आपली व्हिडिओ इथेच एंड करतो. I hope तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.